रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. सासू सुनेवरील खूप सुंदर असे भारूड. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. काही कारण नसताना उकरून काढते भांडण. काही कारण नसताना उकरून काढते भांडण. काम टाकले माझ्या मळ्यावर, सारं दळण कांडण. काम टाकले माझ्या मळ्यावर, सारं दळण कांडण. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. या गंगेच्या सांगण्यावरून सासू माझी ग फुगली. या गंगेच्या सांगण्यावरून सासू माझी ग फुगली. नातू म्हणते आजी आजी, नाही बोलायला ती राजी. नातू म्हणते आजी आजी, नाही बोलायला ती राजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. माझ्या नवऱ्याची बाई हिच्या हातामध्ये दोरी. माझ्या नवऱ्याच्या बाई हिच्या हातामध्ये दोरी. हिनं केली मला बोलायला चोरी. हिनं केली मला बोलायला चोरी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. सुना म्हणते सासूला, दिवस माझे येणार. सुना म्हणते सासूला, दिवस माझे येणार. या कोपऱ्याची जागा मी सासूले देणार.
या कोपऱ्याची जागा मी सासूला देणार. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची नाराजी. गोड करू कशी सांगा कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा कडू कारल्याची भाजी. धन्यवाद.